महादेव मुंडे हत्येप्रकरणी आता राजकारण तापत चाललं आहे. माजी मंत्री सुरेश धस यांनी वक्तव्य करत म्हटलं, S I T स्थापन झाल्यानंतर या प्रकरणातील गुन्हेगार नक्कीच उघडकीस येतील. त्यांनी पोलीस आणि प्रशासनाकडून निष्पक्ष तपासाची अपेक्षा व्यक्त केली आहे. धस यांचे हे वक्तव्य म्हणजे सरकारवर दबाव वाढवण्याचा प्रयत्न असल्याचेही बोलले जात आहे. महादेव मुंडे यांची हत्या ही केवळ अपघात नसून त्यामागे मोठे षडयंत्र असल्याचा संशय अनेकांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे एस I टीच्या चौकशीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तातडीनं डी जी साहेबांना सांगून त्या ठिकाणी लगेच्या लगे ऑर्डर काढा, आजच्या आज ऑर्डर काढा आणि ही S I T स्थापन करा. आणि ज्ञानेश्वरी ताई, आम्हाला सर्वांना विश्वास आहे, मुख्यमंत्र्यांनी अक्षरशः डोक्याला हात लावला ते फोटो वगैरे पाहिल्याच्या नंतर की हे इतकं भयानक असू शकतं का, तर ते आहे. आणि याच्यामध्ये पोलीस कर्मचारी सुद्धा काही इन्व्हॉल्व आहेत का याचा सुद्धा तपास करावा अशा प्रकारची मागणी केलेली. आणि S I T स्थापन झाल्याच्या नंतर आम्हाला हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे की महादेव मुंडेंचे खुनी हे शंभर टक्के आता सापडतील.